मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ क्लिक केला आहात तर याचे खूप जास्त चान्सेस आहेत की तुम्हाला पण सकाळी चहा पिण्याची सवय आहे. मी तुम्हाला आधीच वॉर्निंग देतो, हा व्हिडिओ तुमची ही खराब सवय सुटवेल आणि तुम्हाला एक चांगली सवय लावेल. जर तुम्हाला पण वाटतं की चहामुळे तुम्हाला एनर्जी भेटते तर थांबा. चहामुळे तुम्हाला फक्त सुरुवातीला फ्रेश वाटतं, पण लगेच तुम्हाला थकवा येतो. याला आपण एनर्जी क्रॅश म्हणतो, ज्याने रोज आपल्या शरीरावरती वाईट परिणाम होतात. तुम्ही जर सकाळी रिकाम्या पोटी चहा पिताय तर यामुळे आपल्या पोटात ॲसिड तयार होते. यामुळे आपल्याला गॅस, अपचन आणि ब्लोटिंग सारख्या समस्या होऊ लागतात. तुम्ही जर हे असं चालू ठेवलं तर आपल्या शरीराची पचनक्रिया म्हणजे डायजेशन खराब होते. मित्रांनो, एवढंच नाही, चहा जो आहे तो कॅफेनयुक्त आहे, म्हणजे तो आपल्या शरीरातून पाणी बाहेर काढतो. पण जेव्हा आपण झोपेतून उठतो तेव्हा आपली बॉडी ऑलरेडी डिहायड्रेटेड असते आणि त्याला अजून कोरडं करायचं काम चहा करतो. मित्रांनो, मी तुम्हाला चहा पिण्याचे एवढे सारे नुकसान सांगितले, कदाचित तुम्हाला हे ऑलरेडी माहीत असेल आणि तुम्हाला पण तुमचा चहा सोडायचा असेल, पण आपल्या सवयी एवढ्या लवकर सुटल्या असत्या तर कायच झालं असतं. पण तुम्ही चिंता करू नका, सायंटिफिकली बघितलं तर कोणत्या पण वाईट सवयीला सोडायचा बेस्ट उपाय आहे त्याला एखाद्या चांगल्या सवयीबरोबर रिप्लेस करणं, आणि तुम्हाला इथे तेच करायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की चहा पिण्याला आपण कोणत्या सवयीबरोबर रिप्लेस करू शकतो, तर मित्रांनो याचं उत्तर आहे कोमट लिंबू पाणी. हा एक बेस्ट नैसर्गिक उपाय आहे. कोमट लिंबू पाण्याचे इतके सारे फायदे आहेत की मी तुम्हाला काय सांगू. मी तुम्हाला फटाफट याचे फायदे गिनवतो. मित्रांनो, व्हिडिओ शूट करताना एवढा भयानक पाऊस आलाय की मी अख्खा भिजून गेलोय. मी जिथे शूट करत होतो तिथे झाडाखाली थांबलेलो. मला वाटलं की हा पाऊस लगेच जाईल, पण नाही, त्या झाडाखाली मी अख्खा भिजून गेलो. तुम्ही बघू शकता माझी अवस्था, अख्खा भिजून गेलोय. एनिवेज, मी हा व्हिडिओ तरी पण कंप्लीट करणार आहे. तर आपण होतो की आपल्याला लिंबू पाण्याने कोणते बेनिफिट्स होतील. तर मित्रांनो, लिंबू पाण्याने तसे तर खूप जास्त बेनिफिट्स होतील, पण आताची परिस्थिती बघून मी तुम्हाला फटाफट काही बेनिफिट्स गिनवतो. पहिला बेनिफिट, बॉडी डिटॉक्स होते. आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिन्स तयार होतात आणि या टॉक्सिन्सला फ्लश आउट म्हणजे बाहेर काढण्याचं काम लिंबू पाणी करते. दुसरा बेनिफिट असेल वेट लॉस. लिंबू पाणी पिल्यामुळे आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो, ज्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि आपण लवकर वेट लॉस करू शकतो. लिंबू पाण्यामुळे अजून एक बेनिफिट जो आहे तो म्हणजे स्किन ग्लो. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतो, ज्यामुळे आपली स्किन साफ होते, आपले पिंपल्स गायब होतात आणि आपली स्किन नॅचरली ग्लो करते. एवढे सगळे फायदे आहेत लिंबू पाणी पिण्याचे. एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला जर अल्सर किंवा दातांचा त्रास होत असेल तर याला अवॉइड करा आणि एका डॉक्टरचा सल्ला घ्या. मित्रांनो, हे तुमच्या health खूप जास्त बेटर असेल की तुम्ही चहाला लिंबू पाण्याबरोबर रिप्लेस करताय. तुम्ही तुमच्या परिवारामध्ये सगळ्यांना ही सवय लावा. तुमच्या आई वडिलांना किंवा भाऊ भावंडांना पण चहा पिण्याची खूप जास्त सवय असेल तर त्यांना पण लिंबू पाण्याचे फायदे समजावा किंवा हा व्हिडिओ शेअर करा. हो, तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, ज्यामुळे त्यांना याचे फायदे समजतील. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल health वरती प्रॉब्लेम्स आणि सोल्युशन डिस्कस करतो. म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, हेल्दी राहा, हॅपी राहा.